फक्त सहन करा. चला, सलग तिसऱ्यांदा या कार्यक्रमासाठी येणं होत आहे. सर्व वासुंदे भाविक भक्तांचं, ग्रामस्थांचं प्रेम, कारण साहेब हा हॅट्रिकचा कार्यक्रम आहे. सलग तिसऱ्यांदा या कार्यक्रमासाठी येणं होत आहे. सेवेसाठी आपण पाचारण केलं त्याबद्दल धन्यवाद. श्री दत्त सावताळ महाराज, अकबरानी गणपत बाबा, गुरुमाऊली गोधराम दादा चौरे गुरुजी, बिरोबा महाराज, संत भाऊसाहेब महाराज या सर्वांना वंदन करून होणारी सेवा गोड करून घ्या. शिवारी
दादी रे रे दिया ये हा राया दादी जी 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 दादी राम जी राम जी राम दादी सरे हरी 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 हरी
सज्जन दुर्जन पाहून दोस्तीचा हात पुढे करा. जशी संगती तशी मनोगती विसरू नको.
राम दादी जी रे जी दिया ये हा राया दादी जी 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 दादी राम जी राम जी राम दादी सरे हरी हरी हरी
ढवळ्या शेजारी पवळा बांधतात, अव ढवळ्या शेजारी पवळा बांधतात, जशी होते तराज, जशी होते तराज. वन नाही पण गुण लागतो.
एवढे ध्यानी रे राम दादी जी रे जी दिया ये हा राया दादी जी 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 दादी राम जी राम जी राम दादी सरे हरी हरी हरी
कीर्तन रूपी सेवेमध्ये महाराजांनी रामायण महाभारत या विषयावर आपल्या सर्वांना मार्गदर्शन विवेचन केलेलं आहे. आपण कोणत्या पंक्तीला महाराज बसलेलो आहोत याला गजानन सेठ फार मोठी किंमत आहे. अर्जुनाला संगत मिळाली भगवंताची आणि म्हणून पांडवांचा विजय झालेला आहे. कौरवांच्या बाजूने देवाचं सगळं सैन्य होतं,
वा
मात्र पांडवांच्या बाजूने फक्त देव होता. विजय झाला पांडवांचा, कारण आपण कोणत्या पंक्तीला बसलोय याला मात्र जीवनामध्ये फार मोठी किंमत आहे. म्हणून इथं कवीने वर्णन केलेलं आहे, ढवळ्याच्या जारी पवळा बांधतात, जशी होते तराज, लोखंड बसलं परिसाच्या संगतीला जाऊन. बापूशेठ, लोखंडाचं काय झालं? सोनं झालं, सोनं. आणि म्हणून संगत अशी घडावी संगती, होईल दोघांची प्रगती. भगवंताला मित्र लाभले सुदामा, मुठभर पोहे, परंतु त्या पोह्यासाठी सुद्धा अख्खं नगर कशाचं केलं? सोन्याचं. कारण त्या पोह्यामध्ये एवढी ताकद होती. देवाला देण्यासाठी काय काय नव्हतं सुदाम्याकडं, पण आपला भाव आणि भक्ती. आणि म्हणून वासुंदे परिवाराचा भाव आणि भक्ती अत्यंत थोर आहे. या मातीला सुगंध आहे, तो परमार्थाचा आहे. प्रपंच करून ही परमार्थ करणारी ही माती आहे. आणि म्हणून एवढे सुंदर असं कार्यक्रम, सुंदर असं नियोजन, आयोजन, संयोजन, एवढा मोठा सोहळा, बिरोबा महाराजांचा अवतार, शंकर देवाचा अवतार या ठिकाणी जटा आपटवल्या. ओम नमो शिवाच्या सुता, द्यावी मती तुम्ही मला आता, तू आहे जगाचा दाता विघ्ननी वार वार वार, तू आहे जगाचा दाता विघ्ननी वार वार वार.
तू आहे जगाचा दाता दिनाची तार तार तार, तू आहे जगाचा दाता दिनाची तार तार तार.
बिरोबा महाराजांचं वर्णन या कवी वंतीमध्ये आलेलं आहे, म्हणून सहज आठवलं. वीरभद्र जटी जन्माला, द्रोणाचा द्रोण गुरु झाला.
वीरभद्र जटी जन्मला, द्रोणाचा द्रोण गुरु झाला.
बिरोबा महाराजांचा जो अवतार आहे भगवान शंकराचा, जटा आपटवल्या, त्या जटेमधून जन्म झाला वीरभद्र. वीरभद्र जटी जन्माला, द्रोणाचा द्रोण गुरु झाला. आता सांग कोण दोघाला, आता सांग कवीच्या मुला, मायाचा करू नको परिवारातीला ठार ठार ठार. तू आहे जगाचा दाता.
दिनाची वार वार वार, तू आहे जगाचा दाता दिनाची तार तार तार.
बिरोबा महाराजांचं हे कवन सहज आठवलं म्हणून सेवेसाठी या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न झाला. आपण कोणत्या पंक्तीला आहे जीवनामध्ये फार किंमत आहे, म्हणून वासुंद्याची माती परमार्थाची आहे. कष्टातून स्वर्ग करीत असताना या मातीनं परमार्थाचं सुद्धा सोनं केलेलं आहे. आणि म्हणून संत भाऊसाहेब महाराजांचा उत्सव असेल, आळंदीची वारी असेल, पंढरीची वारी असेल, बिरोबा महाराज उत्सव असेल, जोगेश्वरी उत्सव असेल, सर्व दाही दिशांना या ठिकाणी सोहळा चालू आहे.
ढवळ्याच्या जारी पवळा बांधतो जशी होते तराज, वान नाही पण गुण लागतो एवढं ध्यान द्या. गणपत बाबांचा पंथ पारख संत संग करा, संत संग करा. दत्तात्रयांचा शिष्य गोधाराम सांगे व्यवहार.
आणि म्हणून चालू कार्यक्रमासाठी गुरुदत्त मल्टीस्टेट पतसंस्थेचे कार्यकारी संचालक बापूशेठ गायखे यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये, गजानन सेठ झावरे पाटील यांच्याकडून देखील एकशे एकावन्न रुपयाचे पारितोषिक आलं पार्टीच्या वतीने, त्यांचं देखील हार्दिक स्वागत, धन्यवाद.
जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव.
जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव.
समुद्राच्या लाटा सरशी नावाली मध्यंतरी,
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 बुडूनच गेली देवा धाव धाव धाव, बुडूनच गेली देवा धाव धाव, देवा तुझे
देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव.
अभंग.
आणि म्हणून चालू कार्यक्रमासाठी आमचे चंदू मामा हिंगडे यांच्याकडून देखील एकशे एकावन्न रुपयाच्या पारितोषिकाला पार्टीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, धन्यवाद.
परमार्थ का करायचा ही अभंगवाणी आपल्याला सांगत आहे. जीवनामधला आनंद, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आणि म्हणून वासुंद्याच्या मातीला तो गंध आहे. या ठिकाणी आनंदाचा सोहळा नव्हे, महाआनंदाचा सोहळा. आणि म्हणून एवढ्या भव्य स्वरूपामध्ये हा महोत्सव आयोजित केला गेला आहे. अनेक भक्तांची भक्तांची मांडी आली या ठिकाणी. आणि म्हणून मी कुठलंही साहेब पद घेणार नाही, परंतु एक अभंग घेत आहे. कर जोडून विनवी तुका शरण आलो पंढरीनाथा,
आलो पंढरीनाथा शरण आलो पंढरीनाथा,
कर जोडून विनवी तुका शरण आलो पंढरीनाथा,
शरण आलो पंढरीनाथा, शरण आलो पंढरीनाथा.
भक्ताची काळजासाठी धाव धाव धाव, भक्ताची काळजासाठी धाव धाव धाव.
देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव.
आणि म्हणून जात असताना महाराज एक छंद घेत आहे. नको पडू मायेच्या फंदा रे लागावे हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदा रे लागावे हरीच्या छंदा.
नको पडू मायेच्या फंदारे लागाव हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदारे लागाव हरीच्या छंदा.
बालपणी खेळून गेलो
घेऊन गेलो
तारुण्यात नाही कळले,
तारुण्यात नाही कळले,
म्हातारपणी सोडून धंदा रे लागावे हरीच्या छंदा.
नको पडू मायेच्या फंदारे लागावे हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदारे लागावे हरीच्या छंदा.
नको पडू मायेच्या फंदा रे लागावे हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदा रे लागावे हरीच्या छंदा.
नको पडू मायेच्या फंदारे लागावा हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदारे लागावा हरीच्या छंदा.
बालपणी खेळण्यात गेले, तारुण्यात नाही कळले, म्हातारपणी सोडून धंदा, लागावे हरीच्या छंदा. सूर्योदय, दुपार आणि संध्याकाळ, महाराज तिन्ही काळामध्ये सुद्धा देवाचं ध्यान. म्हणून माणूस किती वर्ष जगला याच्यापेक्षा तो कसा जगला याला फार किंमत आहे. देवाचं नाव घेतल्यानंतर ते सर्व कार्य सिद्धीला जातं, पूर्णत्वाला जातं. आणि म्हणून महाआनंदाचे वाटेकरी होण्याचं भाग्य या मनुष्य देहामध्ये आहे. इतर सर्व जीवांना वाचा नाही, परंतु आपल्याकडे जे सामर्थ्य भगवंतानी दिलं, कोणत्याही जीवाला इतर बोलता येत नाही, मुक्या प्राण्यांना, पशु पक्ष्यांना, पण माणसाला ही वाणी कशासाठी दिली? त्या भगवंतानी हा मनुष्य देह का दिला हे मात्र संशोधन प्रत्येकाने केलं पाहिजे. म्हणून प्राण्या हो सावध होय,
प्राणावे सावध होय,
विचार आपला पाय,
विचार आपला पाय,
सावध हो मती बंधारे लागावे हरीच्या छंदा, नको पडू
मायेच्या फंदारे लागावे हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदारे लागावे हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदारे लागावे हरीच्या छंदा.
क्षेत्र कराड कवीचे गाव,
करड कवीचे गाव,
चरणी मारुती धरून भाव,
मारुती धरुणी भाव,
शरण गुरुला पिंडारे लागावे हरीच्या छंद,
नको पडू मायेच्या फंदारे लागावे हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदारे लागावे हरीच्या छंदा, नको पडू मायेच्या फंदारे लागावे हरीच्या छंदा.
आणि म्हणून जात असताना परमार्थ हा भाग्यात असावा लागतो साहेब. आपल्या सर्वांना भगवंतानी दोन हात दिले, एक हात आपल्या कर्माचा आहे, एक हात आपल्या दैवाचा आहे. आपल्याला पूर्वजन्मीच्या सुकृतानं बरचसं प्राप्त होत असतं आणि ते आपण आपल्या कर्मानं, कारण आज आपण जे कर्म करतो ते उद्या दैवामध्ये जातं महाराज. ही हरिनामाची जमा शेवटी येईल आपल्या कामा, ही हरिनामाची जमा शेवटी येईल आपल्या कामा.
ही हरिनामाची जमा शेवटी येईल आपल्या कामा, ही हरिनामाची जमा शेवटी येईल आपल्या कामा.
हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा. अहो हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन करा जमा.
ही हरिनामाची जमा
येईल आपल्या कामा,
ही हरिनामाची जबा शेवटी येईल आपल्या कामा. ही हरिनामाची जबा शेवटी येईल आपल्या कामा.
पुण्याईच आपल्या कामाला येते. साहेब, प्रत्येकाला अनुभव आहे, प्रत्येकाला निर्वाणीची वेळ येते, परंतु त्यातून सोडवणारा मात्र तो आहे. तोच भगवंत आपल्याला सद्बुद्धी देतो, तोच आपल्याला आधार देतो. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. आणि म्हणून तोच आपला सखा आहे, तोच पांडुरंग आपला जीवनाचा उद्धार करणार आहे. आणि म्हणून देवाची सेवा सुद्धा फार महत्वाची आहे. कोणत्याही रूपाने करा, कीर्तन, वंदन, दास्य, सख्य, अर्चन, आत्मनिवेदन, कुठल्याही वाट्याने, पण त्या भगवंताच्या भक्तीचं महत्व श्रेष्ठ आहे. ही जी सर्व साधू संत मंडळी आहे, यांना तो सुगंध त्यांनी आपल्याला दिला, आपणही जगाला दिला पाहिजे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आणि मला वाटतं महाराजांनी तेच कीर्तनामध्ये आपल्याला विषय केलेला आहे. जीवनामध्ये कसं वागावं, कसं जगावं, कसा परमार्थ करावा, रामायण आणि महाभारत आपल्याला शिकवित आहे, गीता ज्ञानेश्वरी आपल्याला शिकवित आहे, भागवत आपल्याला सांगत आहे, जगद्गुरु तुकोबारायांची गाथा, निळोबारायांची गाथा आपल्याला हेच सांगत आहे. भक्ती मार्ग किती श्रेष्ठ आहे. आणि म्हणून यानंतरची सेवा किनकर साहेब आपण घ्यावी. जाता जाता फक्त एक हे धन आपल्या कामी येणार आहे, कारण हे धन, ही पुण्याई तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणून हरिनामाच्या भेटेमध्ये राम नाम धन करा जमा, ही हरिनामाची जमा शेवटी येईल.
येईल आपल्या कामा. ही हरिनामाची जबा शेवटी येईल आपल्या कामा. ही हरिनामाची जबा शेवटी येईल आपल्या कामा.
धन्यवाद. अगदी थोडक्यामध्ये सेवेला पूर्णविराम. यानंतर किनकर साहेबांनी आपली सेवा सुरू करावी.